माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते उद्या मुंबईत IICT म्हणजेच देशातल्या पहिल्या भारतीय सर्जनशीलता तंत्रज्ञान संस्था आणि NFDCच्या संयुक्त परिसराचं उद्घाटन करतील. यावेळी त्यांच्या हस्ते फिल्म्स डिव्हिजन परिसरातल्या गुलशन महल इथं इंडिया पॅव्हेलियनचं उद्घाटन होणार आहे. तसंच वेव्ज या जागतिक परिषदेच्या फलिताचा अहवाल देखील ते मांडणार आहेत. या परिषदेतच IICTच्या स्थापनेची घोषणा करण्यात आली होती. या संस्थेचं पहिलं अभ्यासक्रम ऑगस्ट महिन्यापासून सुरू होणार आहे. या संस्थेत 18 प्रकारचे अभ्यासक्रम शिकवले जातील, ज्यात gaming, post production, animation, comics अशा क्षेत्रांशी संबंधित अभ्यासक्रमाचा समावेश असेल, अशी माहिती NFDCचे व्यवस्थापकीय संचालक प्रकाश मगदूम यांनी दिली आहे.
ही जी संस्था आहे ती जे सिनेमा क्षेत्रासाठी जे टेक्निकल ज्या गोष्टी आहेत त्या सपोर्ट करण्यासाठी उभारली जात आहे आणि जे नवनवीन तंत्रज्ञान या क्षेत्रात येत आहे त्याचा लाभ जो आहे ह्या तंत्रज्ञांना मिळावा, विद्यार्थ्यांना मिळावा, त्यासाठी या संस्थेची स्थापना होत आहे. त्याचं उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर यावर्षी जी अतिशय यशस्वी अशी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेली वेव्ज समिट जी झाली मुंबईमध्ये, त्याचा आउटकम काय झाला, त्याच्यातून काय काय निष्पन्न झालं, याविषयीचं जे रिपोर्ट्स आहेत ते पण उद्या त्याचं सादरीकरण होईल. त्याचबरोबर भारत पॅव्हिलियन हा एक अतिशय अनोखा असा जो एक संग्रह आहे किंवा जे एक्झिबिशन आहे त्याचंही उद्घाटन NFDCच्या कॅम्पसमध्ये होणार आहे. त्याचबरोबर International Film Festival of Goa जे यावर्षी नोव्हेंबरमध्ये होणार आहे त्याची जी स्टिअरिंग कमिटी आहे त्याची बैठक, पहिली बैठक ही सुद्धा याच वेळी संपन्न होणार आहे.
IICT संस्थेनं इंग्लंडच्या यॉर्क विद्यापीठाशी करार केला असून त्याअंतर्गत अभ्यासक्रमांची देवघेव केली जाणार आहे.